श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, पुढील 10 मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची आहे. मी आज तुला काही उपाय देणार आहे. ते जर तू तुझ्या जीवनात काही आवश्यक मिळवण्यासाठी केलेस तर तुझे आयुष्य भक्कम आणि अधिक पुढे जाऊ शकते. मला माहीत आहे, काही बदल तुझ्या भाग्यात तुझे आयुष्य बदलणारे ठरतील आणि ते मी जर तुला सांगितले आणि ते जर तू केले तर तुझ्या लक्ष्मीला तुझ्यापर्यंत येण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तुझ्या आर्थिक समस्यांना दूर करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा पवित्र दैवी संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा. बाळा, तुझ्या करुण हृदयातून निघालेली हाक मी ऐकली आहे. तू माझ्या शक्तीला दिव्य मानतोस, पवित्र मानतोस, म्हणून हा संदेश तुझ्यापर्यंत पाठवला आहे. काळजी करू नकोस, मी तुला मदत करेल आणि ती मदत योग्य वेळेवर तुझ्यापर्यंत येऊन पोहोचेल. परमेश्वराची साथ नक्कीच तुला मिळणार आहे. तू जे काही करत आहेस, जे उपाय आणि जी सेवा तू करत आहेस, त्यामुळे तुला आता ते सर्व काही मिळणार आहे जे पाहिजे आहे. धन आकर्षित करणारे आशीर्वाद, अचानक तुला पैसा मिळणार आहे. बाळा, मला तुला ते सर्व काही द्यायचे आहे, पण कधीकधी तुम्ही खूप काही घाई दाखवता आणि निर्णय घेताना तुम्ही विचार करावा. कधीकधी परिस्थिती खूप काही तुम्हाला दाखवू पाहते, तेव्हा ते स्वीकार करण्याची तुमची तयारी असल्यास तुम्ही पुढे जाऊ शकता. तुमच्या शक्यतांना वाढवण्यासाठी निश्चिंत राहा. माझी मदत तुमच्यापर्यंत येत आहे. तुम्हाला जीवन आवश्यक वस्तूंचा सर्व काही पुरवठा देवाकडून करण्यात येत आहे, कारण देव तुम्हाला जपतो, देव तुम्हाला उंचावतो आणि देव तुमचे सामर्थ्य वाढवतो. तुम्ही जे जे काही प्राप्त करू पाहता त्या सर्व काही शक्यता तुमच्या वाढवल्या जात आहे. भौतिक वस्तूंमध्ये फक्त तुमचा विश्वास आहे असे वागू नका, कारण भौतिक वस्तू या असीमित आहेत. तुम्हाला ते सर्व काही मिळणार आहे, त्याची चिंता सोडा, पण देवावर अधिक विश्वास दाखवा, कारण देव तुमच्या त्या सर्व ऊर्जांना वाढवून तुमचे आशीर्वाद तुम्हाला प्रदान करतो, तुम्हाला पुढे नेतो आणि तुमच्या इच्छांना परिपूर्ण करतो. देवाचे आशीर्वाद हे दिव्य स्वरूपाचे आहेत. कधीकधी ते कुणाला चमत्काराच्या रूपात तर कधी कुणाला एखाद्या आशीर्वादाच्या रूपात प्राप्त होतात. तुमचे आर्थिक संकट तुम्हाला स्वतःला होऊ शकत नाही, कारण आता मी तुमचे ते सर्व काही पर्याय तुम्हाला भरून देतो, तुम्हाला त्याची उत्तरे पाठवतो आणि तुमच्यासाठी ते आशीर्वाद पाठवतो. तुम्ही जर या संदेशासोबत पुढील काही मिनिटे असाल तर तुमच्या शक्यता वाढतील. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट तुमच्यासाठी अशक्य नाही. माझ्या प्रिय बाळा, मी तुला ते सर्व काही प्रदान करतो. आज जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा देवाचे नामस्मरण करा आणि उठता क्षणी देवाला तुमची इच्छा प्रगट करा. म्हणजे सांगा, जेव्हा तुम्ही या दिव्य आकाशाकडे पाहाल तेव्हा देव तुमच्या दिशेने ते आशीर्वाद पाठवेल. ते चमत्काराच्या रूपात तुमच्या मनात, घरात प्रवेश करेल. आजचा दिवस शुभ आहे. ते तुमच्यासाठी काहीतरी घेऊन आलेला पवित्र दिवस आहे. ज्या क्षणाला तुम्ही प्रार्थना करता ती स्वीकार होते. तुम्हाला आनंदाने भरण्यासाठी, तुमच्या रिकाम्या जागा आनंदाने भरण्यासाठी देव आज तुझ्यापर्यंत आले आहेत. कसलाही नकारात्मक विचार तुझ्या मनात या क्षणाला करू नकोस, कारण तुझे जीवन मी उंचावतो, तुला तुझ्या प्रगतीच्या दिशेने पुढे नेतो. बाळा, ज्या क्षणाला तू हे ऐकण्यासाठी समोर घेतले आहे, उघडले आहे, तेव्हा हे संदेश ऐकत राहा. तुझ्या मनावर याचा सकारात्मक परिणाम होणार आहे. तुम्हाला कुणीतरी दुखावले आहे. तुमचे ते दुःख, ते त्रास मी सर्व काही पाहत आहे. तेव्हा ते सर्व काही दूर करणारे आशीर्वाद मी तुम्हाला प्रदान करणार आहे. तुमचे ते दुःख आज या रात्रीत संपून जाईल आणि तुमच्यासाठी सुव्यवस्था होणार आहे. तुम्ही तुमचे आशीर्वाद वाढू पाहत आहात तर पुढील संदेश ऐकत राहा. तुम्ही तुमच्या आर्थिक संपन्नतेला आकर्षित करू पाहत आहात तर माता महालक्ष्मीला तुम्हाला पूज्य मानावे लागेल, तिची सेवाही करावी लागेल. तुम्ही देवासमोर बसून जेव्हा तुमच्या देव्हाऱ्यात माता महालक्ष्मीची तस्वीर असेल किंवा मूर्ती असेल त्यासमोर बसा, प्रार्थना करा आणि देवीसमोर माता महालक्ष्मीला सांगा, हे कमलवासिनी, तू माझ्या घरात सतत निवास कर, माझ्या इच्छा पूर्ण कर, मला आर्थिक संपन्नता दे, मला आर्थिक व्यवहार करण्यात बुद्धी दे, सक्षमता दे आणि माझ्या कार्यात प्रगती दे. मी जेही कार्य करत आहे त्यात मला अधिक प्रगती हवी आहे, त्यासाठी माझी मदत कर. याप्रमाणे प्रार्थना करा, हात जोडा आणि एक दिवा लावा. एक दिवा लावल्यावर तिथे प्रार्थना केल्यानंतर तिथे देवीला स्पष्टपणे तुमच्या कार्यात येणाऱ्या अडचणी सांगून टाका आणि त्या दूर करण्यास विनंती करा. मला माहीत आहे तुम्ही हे ऐकत असताना कधीकधी तुमच्या मनावर याचा कुठलाही परिणाम होऊ शकतो, सकारात्मक किंवा नकारात्मक. जे लोक नकारात्मक आहे ते नकारात्मक विचार करतील, पण जे लोक सकारात्मक आहे आणि जे माझ्याशी निरंतर जुळलेले आहेत ते याचा सकारात्मक विचार करतील. आणि जेव्हा तुम्ही हे करून पाहाल तेव्हा तुमच्या शक्यता वाढू लागतील. होय, कारण सर्व काही करता करविता भगवंत आहे, परमेश्वर आहे. परमेश्वराचे ध्यान चिंतन करत असताना भगवान विष्णूंना विसरू नका. भगवान विष्णू या सर्व जगाचे पालन करता आहेत, तेव्हा पालन करता भगवान विष्णू आणि माता महालक्ष्मीला तुम्ही जर आकर्षित करू पाहत आहात तर तुम्हाला नक्कीच हा सांगितलेला उपाय करायचा आहे. तुमची प्रार्थना या संपूर्ण ब्रह्मांडात पोहोचेल यावर विश्वास ठेवा, कारण मी देवदूतांना पाठवेल आणि तुमची प्रार्थना त्यांच्यापर्यंत पोहोचेल. जर तुझ्या जीवनात काही पैशाचा अभाव आहे, काही आर्थिक प्रश्न आहेत, काही अशा गोष्टी आहेत जे कर्ज आहे किंवा काही तुला त्रास आहे, ते सर्व काही देवासमोर बसून सांगून टाक, कारण देव ऐकतो, देव तुझी इच्छा पूर्ण करतो आणि देवच तुला उंचावू शकतो. कुठलाही मनुष्य तुम्हाला काही प्रेरणा देऊ शकतो, पण आशीर्वादित करण्याचे सामर्थ्य फक्त परमेश्वरात, भगवंतात आहे. तेव्हा लक्षात घ्या, या संपूर्ण ब्रह्मांडाचा नियंता परमेश्वर भगवंत तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही फक्त इच्छा व्यक्त करा आणि ते तुमचे सर्व काही पुढील 100 वर्ष आनंदात जातील यावर विश्वास ठेवा. तुमच्या पुढील पिढीलाही याचे आशीर्वाद प्राप्त होतील आणि तुम्ही सुखाने, आनंदाने, ऐश्वर्यात, आनंदात असाल. तुमचे संपूर्ण कुटुंब आनंदी होईल. मला माहीत आहे कदाचित काही लोकांचा विश्वास बसत नाही, काही लोक यशस्वी होण्यासाठी अधिक प्रयत्न करतात, पण ते देवावर विश्वास करत नाही. तेच ते चूक करतात. जर ज्यांना कुणाला माता महालक्ष्मीला आकर्षित करायचे आहे, जर त्यांना आर्थिक संपन्नता हवी आहे, तर प्रत्येक देवतेचे एक स्वरूप आहे. त्या स्वरूपाचे तुम्ही जर भक्ती केली आणि श्रद्धेने त्यांना हाका मारल्या तर नक्कीच ती देवता तुम्हाला प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला आशीर्वादित करते आणि तुम्ही प्रसन्न होता. होय, ज्याप्रमाणे तुम्ही देवाला प्रसन्न करता त्याचप्रमाणे देवही तुम्हाला हवे ते देऊन प्रसन्न करतात. कारण प्रत्येक परमेश्वराला तुम्ही आनंदित हवे आहात. देव आणि देवाचे कार्य अनोखे आहे, ते सामान्य व्यक्तीच्या लक्षातही येत नाही. तुम्ही जितका आनंद वाटाल तितकाच तुम्हाला परत मिळणार आहे. जर तुम्ही तुमच्या कुटुंबाला अधिक आनंदी आणि विपुलतेने भरभराटीने भरलेले पाहू इच्छिता तर माता महालक्ष्मीची सेवा करणे सोडू नका. आणि या भरभराटीसाठी माता महालक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी भगवान विष्णूंची पूजा अर्चना करा. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता. मला माहीत आहे की माझी मदत तुमच्यापर्यंत येऊन पोहोचली आहे. हा संदेश दिव्य आहे, पवित्र आहे आणि तो तुम्ही शेवटपर्यंत स्वीकार कराल, कारण तुमचे दिवस आता माता महालक्ष्मी बदलणार आहे, ते परिवर्तित होणार आहे. तुमच्या आर्थिक समस्यांना दूर करणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करणार आहात. याला गंमत मानू नका आणि या संदेशाला मनपूर्वक स्वीकार केल्यावर तुम्ही देवाचे आभारी व्हाल, तुम्ही देवाचे धन्यवाद कराल. इतकं धन संपत्ती तुम्ही प्राप्त कराल. तुमच्यासाठी देव ते मार्ग उघडू लागेल. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात. जर तुमचाही स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला एक लाईक करा. तुमच्या इच्छित अपेक्षा पूर्ण करण्यासाठी परमेश्वराला हाका मारा, कारण देव प्रार्थना ऐकतो, हाका ऐकतो आणि मनातील त्या सर्व काही इच्छांना पूर्ण देखील करतो. तुम्हीही मनापासून काही देवावर विश्वास ठेवत असाल, स्वामी शक्ती अफाट अनंत ऊर्जेने भरलेले स्रोत आहे. तुम्ही जर स्वामी शक्तीवर अनंत विश्वास ठेवत असाल तर माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. देव तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करू, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
प्रिय स्वामी भक्तांनो, आज संदेशात तुम्हाला जे काही सांगण्यात आले आहे ते जर तुम्ही मनावर घेऊन केले तर तुमच्यासाठी खूप सुखाचे दिवस येऊ लागतील. विश्वासाने करा, विश्वास ठेवा, अशक्य गोष्टी देखील देव तुमच्यासाठी शक्य करतील. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश ज्यांनी कुणी ऐकला आहे त्यांच्या मनात, हृदयात स्वामी निरंतर वास करोत. त्यांच्या हृदयातून श्री स्वामी समर्थ हा जप निरंतर येत राहो. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुमच्यासाठी जे काही अशक्य वाटत आहे ते देखील शक्य करोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.